जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधातील 7व्या दशकातील 8वा समास पाहतोय, श्रवणनिरूपण. खरं म्हणजे नवविधा भक्ती सांगत असताना श्रवण भक्ती सांगितली होती, पण पुन्हा समर्थ श्रवणनिरूपण करायला लागले. त्यामागील पूर्वपीठिका समजून घेणं गरजेचं आहे. एक लक्षात घ्या, माया म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय, आपण मायेमध्ये कसे अडकलेले आहोत, ब्रह्माचे कोणकोणते प्रकार आहेत, मायेची बाधा म्हणजे नेमकं काय, आपण कसे संशयामध्ये अडकलेले आहोत, विकल्पांमध्ये सापडलेले आहोत, हे सगळं वर्णन आत्तापर्यंत समर्थ करत आले. नेमकं ब्रह्मज्ञान म्हणजे काय, नेमकं स्वरूपज्ञान म्हणजे काय, विमळ ज्ञान म्हणजे काय, हे सर्व काही समर्थांनी सांगितलं. हे सांगत असताना वेळोवेळी शिष्यानं, श्रोत्यानं प्रश्न विचारलेले आहेत आणि त्या त्यावेळी सद्गुरूंनी, समर्थांनी या प्रश्नांचं उत्तर दिलेलं आहे. आता हा पूर्ण समाससुद्धा एका उत्तरादाखलच सुरू झालेला आहे. या सर्व घटना आपल्याला काय निर्देशित करतात? साधकातील, शिष्यातील प्रामाणिकपणा ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे जाणून घेण्याची उत्कट इच्छा. तिसरी गोष्ट म्हणजे ती कृती करण्याची सुद्धा इच्छा. असं पहा, केवळ जाणून घेण्याची इच्छा असणं वेगळं आणि त्या मार्गावरून प्रत्यक्ष चालण्याची इच्छा असणं वेगळं. जाणून घेण्याची इच्छा पुष्कळ लोकांना असू शकते. असे लोक वेदांचा अभ्यास करतील, उपनिषदांचा अभ्यास करतील, अक्षरशः उपनिषदे कोळून पितील, पण प्रत्यक्ष साधन मार्गावरती त्यांची पावलं पडतीलच असं मुळीच नाही. मानवी बुद्धी मनुष्याच्या आध्यात्मिक प्रगतीच्या इथे आड येते. पुस्तक वाचल्यानंतर विषय कळला की असं वाटतं इथंपर्यंत आता मला समजलं. समजलं म्हणजे नेमकं काय? आपल्याला त्याचा अनुभव असत नाही, पण बुद्धीला वाटतं समजलं आणि त्यामुळं आपण असं ठरवतो की इथंपर्यंतचा या विषयातील प्रवास संपला, आता नवीन माहिती जाणून घेऊया. ती जाणून घेतली की आणखीन नवीन माहिती. या विश्वामध्ये इतक्या पद्धतीचं ज्ञान आहे की एका जन्मात पूर्ण ते वाचून होणंही शक्य नाही, जाणून घेणंही शक्य नाही. आध्यात्मिक विषयातील ज्ञान तर अफाट आहे. काय काय वाचणार मनुष्य आणि काय काय माहिती गोळा करणार.
ही सुद्धा एक जिज्ञासाच आहे जी बुद्धीतून निर्माण होते आणि बुद्धीची भूक शमवते. पण ही जिज्ञासा समर्थांना किंवा सद्गुरूंना अपेक्षित असत नाही. सद्गुरूंना अपेक्षित आहे खरं प्रामाणिक मुमुक्षत्व. मला आता स्वरूपाकार व्हायचा आहे. ज्या ब्रह्माबद्दल, ज्या आत्म्याबद्दल तुम्ही उपदेश करता त्याचा मला अनुभव घ्यायचा आहे. मग सद्गुरू सांगतात की बाबा, त्याचा अनुभव घेता येत नाही, वेगळेपणानं त्याला पाहता येत नाही, तिथं तदाकारच व्हावं लागतं. मग शिष्य म्हणतो की मला तदाकार व्हायचं आहे. म्हणजे सद्गुरू जे जे काही सांगत आहेत ते ते काही मला हवं आहे, मग मला त्याचा मार्ग सांगा. अशा पद्धतीची तळमळ श्रोत्याकडून किंवा शिष्याकडून प्रगट होत आहे आणि ती तळमळ समर्थ शमवत आहेत. याचा अर्थ असा की तळमळ, खरी तहान, खरी भूक, खरं मुमुक्षत्व या उपदेशाचं कारण आहे. तेच जर आपल्याकडं नसेल तर सद्गुरूंच्या उपदेशाचा काहीही परिणाम होणार नाही. काल निरूपणात वाक्य आलं नाही का, नळी फुंकिली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, असंच आपलं होणार, कारण आत आपल्यामध्ये तळमळ नाही. त्यामुळे या संवादातून पहिली गोष्ट जर कोणती घ्यावी तर ती म्हणजे शिष्याची तळमळ, त्याचं खरं मुमुक्षत्व, त्यातील प्रामाणिकपणा. आता मग पुन्हा श्रवणाबद्दल समर्थ सांगायला लागले, कारण शिष्यानं तळमळीनं प्रश्नच तसा विचारला की परमार्थ प्राप्तीचं कोणतं साधन मी करू. आता श्रवणाशिवाय सुरुवात होणार तरी कशी? पण इथेही पहा, तोच प्रामाणिकपणा अपेक्षित आहे किंवा आवश्यक आहे. मला अनुभव हवा आहे, मला जाणून घ्यायचा आहे, मी त्या मार्गावरून जाईन. सद्गुरू वाक्यावरती मी पूर्णपणे, काही टक्के नव्हे, पूर्णपणे विश्वास ठेवीन, असा निग्रह शिष्याचा पाहिजे. तर त्यानं श्रवण केलं तर ती साधना ठरेल. नाहीतर माहिती गोळा करण्यासाठी किंवा सात्विक करमणूक करून घेण्यासाठी किंवा आता हा वेळ सत्कारणी लागू दे यासाठी श्रवण करणारे पुष्कळ लोक असतात. माझा अमुक अमुक पद्धतीचा अभ्यास झालेला आहे, आता हे महाराज काय सांगतायत ऐकूया, अशा पद्धतीनं श्रवण करणारे असतात. ऐकू तरी काय बिघडतं, नुकसान तरी काही होणार नाही, काहीतरी फायदाच होईल, अशा भावानेही श्रवण करणारे असतात. हे कोणतंही श्रवण इथे समर्थांना अपेक्षित नाही. आपला मीपणा बाजूला टाकून, आपल्या सर्वांगाचे कान करून, प्राण जीव एकवटून केलेलं श्रवण समर्थांना अपेक्षित आहे. निर्मळ अंतःकरणानं, शुद्ध चित्तानं घडलेलं श्रवण समर्थांना अपेक्षित आहे.
आता कबूल आहे, हे पटकन घडेलच असं नाही, पण मगाशी पाहिलं तसं त्यामागील किमान प्रामाणिकपणा तरी आपल्याकडे असावा, तरच श्रवण ही साधना ठरेल. प्रामाणिकपणा ही अत्यंत विलक्षण गोष्ट आहे. खरं म्हणजे आपण जे काही गैरवर्तन करत असतो किंवा आपल्याला समजत असूनही त्या वाटेनं चालत नसतो, हे स्वीकारणं तितकं अवघड असत नाही. आपलंच मन, आपलाच अभिमान ते स्वीकारण्याच्या आड येत असतो. त्याला बाजूला टाकायलाही आपल्यालाच शिकावं लागतं. ते ज्या क्षणी आपण बाजूला करतो आणि सत्य परिस्थिती स्वीकारतो की हो, माझ्यामध्ये अमुक अमुक दोष आहेत, मी श्रवण करतोय पण मी ते अंमलात आणत नाहीये, त्यावर काही कृती करत नाहीये, तर आता कृती करतो असा संकल्प जेव्हा आपण करतो तेव्हा त्या वाटेनं जाणं इतकं काही अवघड नाही. फक्त ठरवण्याचा अवकाश आहे. एकदा आपण ठरवलं, अगदी मनापासून ठरवलं, तर आपण निश्चितपणे सद्गुरूंना जे अपेक्षित आहे त्या पद्धतीनं श्रवण करू. मग आपल्या श्रवणामध्ये उथळपणा असणार नाही. आपोआपच त्यात गंभीरता येईल, सखोलता येईल. आपल्या आचरणामुळं आपल्याला निश्चितच काही ना काही मिळत राहील. अर्थातच शांती, समाधान, आनंद, तृप्ती. आणि एकदा तो आनंद मिळायला लागला की आपलीच आचरणाची उर्मी वाढत राहील. आता गैरवर्तनाकडं आपलं पाऊल पडणार नाही. हे सगळं घडवण्याचं सामर्थ्य श्रवणामध्ये आहे. त्यामुळे कुणीही स्वतःला कमी लेखू नये, पण आपल्या गुणदोषांबद्दलचा प्रामाणिकपणा मात्र निश्चित असावा आणि ते घालवण्याची तळमळ, खरी तळमळ असावी. कालपर्यंत आपण 9 ओव्यांपर्यंत श्रवणनिरूपण पाहिलं. आता 10व्या ओवीपासून समर्थ काय म्हणतायत पहा. श्रवणे प्रबोध वाढे, श्रवणे प्रज्ञा चढे, श्रवणे विषयांचे ओढे तुटोन जाती. आता प्रज्ञा जागृत होते, ज्ञान वाढतं म्हणजे नेमकं काय? याचं जर अंतर्मुख होऊन परिशीलन केलं तर आत्तापर्यंत आपण निरूपणात जे ऐकलं तेच घडत जातं हे कळेल. प्रज्ञा कुठे बाहेर नाही आहे, आपल्या आतच आहे. ज्ञानही कुठे बाहेर नाही, आपल्या आतच आहे. ते वाढतं, प्रज्ञा जागृत होते म्हणजे काय होतं? आपल्याजवळ असलेली आपली अभिमानाची पुटं गळायला लागतात. अभिमानाचं हे आवरण हळूहळू सैल व्हायला लागतं.
प्रामाणिकपणानं केलेल्या श्रवणाचा तो परिणाम आहे. अर्ध लक्ष विषयांकडं, अर्ध लक्ष श्रवणाकडं, असं श्रवण हे प्रामाणिक श्रवण नाही. मनामध्ये आस, इच्छा विषयाची आहे, श्रवणाला मात्र येऊन बसलो आहे, असं श्रवण इथे उपयोगाचं नाही. खरं प्रामाणिक तळमळीचं श्रवण असेल तर ते निश्चित ज्ञान वाढवतं, प्रज्ञा जागृत करतं आणि मनाची विषयांकडची ओढ कमी करतं. समर्थ जेव्हा स्पष्टपणे सांगतायत की मनाची विषयांकडील ओढ श्रवणानं कमी होते, त्यावेळी एक अर्थ स्पष्ट आहे की ते जाणून आहेत की आपलं मन विषयांकडे जातं. त्यामुळं कुणीही स्वतःबद्दल न्यूनगंड बाळगू नये, कुणीही स्वतःबद्दल नकारात्मकता बाळगू नये की मी विषयांकडेच धावतो, माझ्यामध्ये किती दोष आहेत, तर आता श्रवणाचा काय उपयोग होणार. ते दोष आहेत हे सद्गुरू जाणून आहेत. श्रवणाचं हे महात्म्य आहे की त्या दोषांकडून मन वळतं आणि अंतर्मुख होतं, आत असलेल्या चैतन्य तत्वाकडं, आपल्या स्वरूपाकडं वळतं. ते जर दोषांकडे नसेलच तर समर्थांना ही ओवी सांगण्याची गरज नव्हती. ते हे जाणून आहेत की मनाचा ओढा विषयांकडे आहे आणि त्याला इलाज श्रवण हे निश्चित आहे. पण मग मला अंतर्मुख व्हायचं आहे, मला आता विषयांमध्ये गुंतायचं नाही. सद्गुरू जे आत्मतत्व सांगतायत, ज्या आत्मसमाधानाचा मार्ग सांगतायत, त्या मार्गावरती मला जायचं आहे, हा खरा निश्चय तिथे पाहिजे. तर आपलं मन श्रवणाचा आधार घेऊन विषयांचा नाद सोडेल, विषयांची ओढ बाजूला टाकेल आणि अंतर्मुख होईल. श्रवणे विचार कळे, श्रवणे ज्ञान हे प्रबळे, श्रवणे वस्तू निवळे साधकासी. असं पहा, जोपर्यंत प्रत्यक्ष आत्मानुभूती नाही तोपर्यंत आत्मज्ञानाबद्दलचा विचारच केवळ शिष्याला ऐकावा लागतो. सद्गुरू सांगतात शिष्याला तत्त्वम असी. शिष्याच्या दृष्टीनं हे काय आहे? हा खरं म्हणजे विचारच आहे, हे गुरुवाक्य आहे. गुरूंच्या दृष्टीनं हा विचार नाही, गुरूंच्या दृष्टीनं ही प्रत्यक्ष प्रचिती आहे. शिष्याला ती प्रचिती नाही, त्यामुळे शिष्याच्या दृष्टीनं तो विचारच आहे. आता हा विचार कळायला तरी हवा ना. आपली वस्तुस्थिती आहे देहबुद्धीची, सद्गुरूंची वस्तुस्थिती आहे आत्मबुद्धीची. सद्गुरूंनी आत्मबुद्धीतून उपदेश केलेला आहे, त्यामुळे त्यांच्या दृष्टीने तो अनुभव आहे, प्रचितीचं बोलणं आहे. साधकाच्या दृष्टीनं मात्र तो केवळ विचार आहे. त्यामुळे तो देहभावावरती असल्यामुळं आधी तो विचार जाणून घ्यावा लागेल, कळवून घ्यावा लागेल.
म्हणून समर्थ म्हणतायत, इथे साधकाच्या मदतीला श्रवणच येतं. आता आपलंही श्रवणच घडतंय. या श्रवणामधून विचार कळत जातोय आपल्याला, आणि हेच महत्त्वाचं आहे. जर आपल्याला विचार कळला तरच त्या दिशेनं पावलं पडतील. दोन गोष्टी गरजेच्या आहेत. एक, विचार कळायला पाहिजे किंवा विचार सतत आतमध्ये व्हायला पाहिजे, चिंतन व्हायला पाहिजे, तर पावलं पडतील. नाहीतर आपल्याला अनुभव पाहिजे तर पावलं पडतील. विषयाच्या बाबतीत आपल्याला अनुभव आहे, मग ती अन्नाची इच्छा असेल, काही पाहण्याची इच्छा असेल किंवा कोणतीही इच्छा असेल, त्या अनुभवांच्या स्मृती आपल्यामध्ये आहेत. त्या स्मृतींचं चिंतन होतं आणि मग त्या दिशेनं आपली पावलं पडतात. एखादा पदार्थ आपल्याला आठवतो पहा, मिसळ आपल्याला आठवते, आपण त्या पदार्थाचं चिंतन करतो, ती चव आपल्याला आठवते आणि मग त्या दिशेनं आपली पावलं पडतात. पण इथे आत्मस्वरूपाचा आपल्याला अनुभव नाही, त्यामुळे अनुभवामुळे त्या दिशेला पावलं पडली असं इथे संभवत नाही. त्यामुळे आत्मस्वरूपाकडे पावलं पडायला एकच मार्ग शिल्लक उरतो आणि तो म्हणजे आत्म्याबद्दलचा विचार करणे. विचाराच्या माध्यमानंही आपण चिंतन करू शकतो आणि त्या चिंतनानं आपली पावलं त्या दिशेला पडू शकतात. असं पहा, एखादं स्थान आपण पाहिलेलं नाही, त्या जागेचं वर्णन ऐकून आपल्या मनामध्ये त्या जागेचं चिंतन सुरू होऊ शकतं आणि मग माहिती काढून आपण त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष तो अनुभव घेऊ शकतो. असंच आत्मज्ञानाच्या बाबतीत आहे. त्यामुळं आधी विचार कळणं गरजेचं आहे. सद्गुरू सांगतायत ना की तू आत्मा आहेस, तर आत्मा म्हणजे काय, आपलं स्वरूप म्हणजे काय, आपला देह म्हणजे काय आणि देहबुद्धी म्हणजे काय, हे पूर्णपणे समजून घेणं गरजेचं आहे. हे सर्व काही श्रवणामुळं घडतं. आपले समज, आपले गैरसमज हे सगळे काही उघडपणे आपल्याला दिसायला लागतात. चुकीच्या समजुती दुरुस्त होतात, दुरुस्त झालेल्या समजुती दृढ होतात. म्हणून समर्थ पुढे म्हणतायत पहा, श्रवणे ज्ञान प्रबळे. ज्ञान विचार सुद्धा प्रबळ व्हावा लागतो, त्याचं निश्चयात रूपांतर व्हावं लागतं आणि निश्चयानं तो पुढे टिकवून ठेवावा लागतो. ज्ञान म्हणजे आत्मज्ञान. आत्मज्ञान ही अशी वस्तू आहे की ज्याचा मुळात अनुभवच घेता येत नाही. अनुभव घेणारा अनुभव रूपच होतो तेव्हा आत्मज्ञान घडतं. ते खरं ज्ञान आहे, ते विमळ ज्ञान आहे. त्यामुळे तो अनुभवण्याचा विषय नाही, तिथे निश्चयच ठेवावा लागतो आणि आपण आत्मा आहोत हा निश्चय प्रबळ करावा लागतो.
समर्थ म्हणतायत हेही श्रवणानं साध्य होतं. म्हणजे पहा, विचार कळण्यापासून तो विचार मुरेपर्यंत, विचार मुरल्यानंतर आपण आत्मा आहोत हा विचार स्थिर होण्यापर्यंत, प्रबळ होण्यापर्यंत, त्याचं निश्चयात रूपांतर होण्यापर्यंत श्रवण आपली साथ करतं. आपण आत्मा आहोत ही प्रचिती नामस्मरणाच्या, ध्यानाच्या खोल साधनेमध्ये प्राप्त होते. या साधनेकडेही मनुष्य वळणार कसा? श्रवणाच्याच मार्गानं वळतो. श्रवणच घडतं की ज्यामुळं साधना घेतली जाते. साधना घेतानाही श्रवणच केलं जातं आणि साधना टिकवून ठेवण्यासाठीही श्रवणच मदत करतं. म्हणून समर्थ म्हणतात, श्रवणे वस्तू निवळे साधकासी. अखेर आत्मवस्तूची प्राप्ती होणं हे सुद्धा त्यामुळं श्रवणामुळंच शक्य होतं. एकंदरीत काय, श्रवण नसेल तर या मार्गावरती येणं होणार नाही, या मार्गावरती चालणंही होणार नाही आणि साध्यही प्राप्त होणार नाही. श्रवणे सद्बुद्धी लागे, श्रवणे विवेक जागे, श्रवणे मन हे मागे भगवंतासी. किती सुचिन्ह आहेत पहाही. आपल्यामध्ये आत्ता सद्बुद्धी आहे का? ज्याचं त्यांना अंतर्मुख व्हावं आणि पाहावं. आपल्यामध्ये आत्ता विवेक आहे का? आपलं मन आत्ता काय मागत आहे? विषय मागत आहे की भगवंताला मागत आहे? सर्व काही भगवत दिशेनं घडतं ज्यावेळी श्रवण घडायला लागतं. बुद्धीची सद्बुद्धी होते आणि सद्बुद्धी विवेक जागृत करते. विवेकाचा खरा अर्थ आहे नित्यानित्य वस्तू विवेक, आत्मानात्म विवेक. मी आत्मस्वरूप आहे, आत्म्याव्यतिरिक्त काहीही सत्य नाही, आत्म्याव्यतिरिक्त कोणतंही ज्ञान नाही. बाकी सर्व जे आहे आत्मा सोडून ते प्रकृतीमध्ये येतं, दृश्यामध्ये येतं आणि ते अनित्य आहे याचा विचार म्हणजे विवेक आहे. हा विवेक श्रवणामुळे दृढ होतो. असं पहा, एकदा सांगितलं की हा विवेक आहे आणि तो विवेक दृढ झाला असं मुळीच घडत नाही. कारण आपली मुळात ओढच बहिर्मुख आहे. विवेकाच्या दृष्टीनं आपली ओढच नाही आहे. आपण देहाला, देहाच्या जोडीनं आलेला प्रपंच, संसार याला सत्यता देऊन बसलेलो आहे. त्यामुळं घडतं काय, अनित्य गोष्ट अनित्य आहे हेच मुळी आपल्याला पटत नाही. आजपर्यंत आपण अनेक विषयांचे भोग घेतले. कधी आपल्याला असं वाटलं का की हे अनित्य आहे, हे टिकणारं नाही? वाटतच नाही, कारण दरवेळी आपण भोगामध्ये बुडून जातो, स्वतःला विसरतो आणि तो भोग भोगतो. स्वतःला म्हणजे आपल्या स्वरूपाला.
प्रत्येक वेळी भोग भोगत असताना आपल्या स्वरूपाचा आपल्याला विस्मरण आहे हे निश्चित समजावं. असं विस्मरणानं झालेलं भोग सेवन आपल्याला पुन्हा भोगांमध्येच ढकलतं. एकातून तृप्ती मिळाली की दुसरी अतृप्ती समोर उभी असते, ती अतृप्ती शमवली की तिसरी अतृप्ती समोर असते. आपलं हे असंच चालत राहतं, कारण आपण देहाला सत्यत्व दिलेलं आहे म्हणून. सद्गुरू पूर्ण विरुद्ध दिशेचा उपदेश करतात की देह अनित्य आहे, असत्य आहे, मिथ्या आहे, टिकणारा नाही. सत्य जर काही असेल तर तुझं स्वरूप आहे, आत्मा आहे, देव आहे. तो बाहेर कुठे नसून तूच तो आहेस, तूच आत्मस्वरूप आहेस. म्हणजे खरं म्हणजे तू शाश्वत झालास, तरीसुद्धा तू स्वतःला अशाश्वत समजतोस आणि अशाश्वत भोगांमध्ये गुंतून राहतोस. मग असे जर आपण असू, म्हणजे देहाला महत्त्व देणारे, पुन्हा पुन्हा भोगांमध्ये अडकत जाणारे, एका भोगानंतर दुसरा भोग असं उड्या मारत राहणारे, तर अशा आपल्या ठिकाणी विवेक असेल का? मुळीच नाही. तो नसतो, म्हणूनच तो श्रवणामधून ऐकावा लागतो. ऐकल्यानंतर तो हळूहळू दृढ होत जातो, कारण आपली बुद्धी पालटते. सद्बुद्धी निर्माण झाल्यानंतर आपली विवेकाच्या दिशेनं वाटचाल होते. सद्बुद्धी या शब्दाची फोड होईल सत अधिक बुद्धी. सत आहे परमात्मस्वरूप, आपलं आत्मस्वरूप. आपल्या आत्मस्वरूपाला जी जाणू शकेल अशी सद्बुद्धी खरं म्हणजे आहे. तिथपर्यंतचा प्रवास श्रवणामुळं शक्य होतो. आपली बुद्धी आत्ता देहाशी संबंधित आहे, त्यामुळं देहाशी संबंधित ती निर्णय घेते आणि देहाशी संबंधितच तर्क करते. आत्म्याला ती जाणतच नाही. त्यामुळे आपण पुन्हा पुन्हा देहाच्याच संबंधित भोगांमध्ये अडकतो. विवेक विचार अशा वेळी मग आपल्यापासून लांब राहतो. श्रवणामुळं घडतं काय? आपण कोण आहोत हे वारंवार सद्गुरूंकडून सांगितलं गेल्यामुळं त्या दिशेनं आपलं चिंतन व्हायला लागतं, त्या दिशेनं आपले विचार व्हायला लागतात. परिणाम असा होतो की आपली बुद्धी देहाला सत्यत्व देणं सोडून देऊन आत्म्याला, स्वरूपाला सत्यत्व द्यायला लागते. तिथे विवेकाचा जन्म होतो की हेच सत्य आहे आणि बाकी मिथ्या आहे. आता मगाशी पहा, आपण सद्गुरूंचा उपदेश पाहिला. ते शिष्याला सांगतात की देह असत्य आहे, अनित्य आहे, टिकणारा नाही.
आता ही कोणती वेगळी गोष्ट नाही. आपला रोजचा अनुभव आहे की आपले केस वाढतात, आपण ते कापतो, पुन्हा वाढतात. आपलं वय प्रत्येक दिवसागणिक वाढत आहे. हे सगळं काही आपल्या प्रचितीला येतंय. आपले आपतेष्ट मरताना आपण पाहतोय, त्यांना जाळून घरी येतोय, तरीही आपला असा समज आहे की देह नित्य आहे. याचाच अर्थ असा की आपण खरोखरच अज्ञानाच्या झोपेमध्ये आहे. श्रवणाचा माध्यम म्हणून वापर करून सद्गुरू आपल्याला खडबडून जागं करतात की अरे, तू ज्याला नित्य समजतोस, खरं मानतोस, ते खरं नाही आहे. त्याला खरं मानणं हीच खरी कुबुद्धी आहे. म्हणजे सद्बुद्धी काय झाली? आत्म्याला सत्यत्व देणं ही सद्बुद्धी झाली. श्रवणामुळं ही उत्पन्न होते. समर्थ म्हणतायत, श्रवणे सद्बुद्धी लागे आणि मग श्रवणे विवेक जागे, आणि मग हे मन जे विषयांकडे धाव घेत होतं ते आता भगवंताला मागायला लागतं, आत्मसुखाला मागायला लागतं. श्रवणे मन हे मागे भगवंतासी. पुढे समर्थांनी श्रवण निरूपणात काय सांगितलेलं आहे ते आता आपण यथावकाश पाहू. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.